आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विरली खुर्द हत्याकांडाचा उलगडा, गावचा पोलीस पाटीलच ठरला मुख्य सूत्रधार, 5 जणांवर गंभीर गुन्हा दाखल. लाखांदूर तालुक्यातील विरली खुर्द गावात घडलेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानं आता हत्याकांडाचे रूप धारण केले आहे. या प्रकरणात गावातीलच पोलीस पाटील योगेश पांडुरंग राऊत याच्यासह अजय जनार्दन मेश्राम, सौरभ आसाराम प्रधान, रामेश्वर ठाकरे आणि लोकेश हरिदास ठाकरे या 5 जणांविरोधात गंभीर गुन्हा नोंदवण्यात आलाय. या सर्व आरोपींविरोधात कलम 103(1), 189(2) भारतीय न्याय संहिता सह कलम 325 अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा सुधारित अधिनियम 2015 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त माहितीनुसार गावातीलच पोलीस पाटील हा या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचे उघड झाले आहे. लाखांदूर पोलीस आणि भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त तपासात ही बाब समोर आली. उल्लेखनीय म्हणजे दिनांक 8 नोव्हेंबरच्या रात्री गावातील बुद्धिमान धनविजय वय 35 या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 नोव्हेंबर रोजी त्याचा मृतदेह घरासमोर झोपलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मृतकाची आई सकाळी घराबाहेर आल्यावर तिने मुलगा बुद्धिमान मृत अवस्थेत पाहिला आणि क्षणातच ही माहिती वाऱ्यासारखी पसरली. गावात ही नैसर्गिक मृत्यू की हत्या असा प्रश्न उपस्थित झाला होता. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, भंडारा गुन्हे शाखा आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला होता. आता पोलिसांनी तपासाचा वेग वाढवत 5 संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवलाय. सर्व आरोपींना भंडारा जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात तीव्र चर्चांना उधाण आले असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.